TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
सामाजिक एकतेचा संदेश देत पुणे जिल्ह्यातील फुरसुंगी येथील समाजसेवक बापूराव गुंड यांनी फुरसुंगी ते श्री क्षेत्र शेगाव असा पायी उलटा प्रवास पूर्ण केला आहे. 100% मतदान, वाहतूक नियमांचे पालन, बेटी बचाओ बेटी पढाओ, झाडे लावा झाडे जगवा अशा अनेक प्रकारची जनजागृती करत समाजसेवक बापूराव गुंड यांनी श्री क्षेत्र शेगाव असा पायी उलटा प्रवास पूर्ण केला आहे. पायी उलटा प्रवास करत असताना गावोगावी जनजागृती करत समाजसेवक बापूराव गुंड यांनी आपला प्रवास करत असताना अनेक ठिकाणी स्वागत करण्यात आले. रस्त्यावरून जाताना अनेक नागरिकांनी आवर्जून भेट घेत चर्चा केली. अंतरवाली सराटी येथे देखील समाजसेवक बापूराव गुंड यांनी भेट देत मराठा बांधवांशी चर्चा केली व वडीगोद्री मार्ग श्री क्षेत्र शेगावकडे प्रवास सुरू केला. पुणे जिल्ह्यातील फुरसुंगी येथून समाजसेवक बापूराव गुंड यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक होत प्रवासाला सुरुवात केली व 41व्या दिवशी पायी उलटा प्रवास करत ते श्री क्षेत्र शेगाव येथे श्री गजानन महाराजांच्या दर्शनासाठी पोहोचले. समाजसेवक बापूराव गुंड यांनी या अगोदर देखील अनेक ठिकाणी पायी उलटा प्रवास करत जनजागृती केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.